तर नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, परवा झालेल्या बिनजोडच्या मैदानात आपला मथुरला पराभव स्वीकारावा लागला, कारण की मथुर आणि त्यानंतर मथुरला खूप खूप ट्रोल करण्यात आलं. तर मित्रांनो, मला त्यांना एवढंच सांगणं आहे, मथुरला बिनजोडचा बादशाह म्हणून ओळखलं जातं. तर एकदा हरला म्हणून तो कधी संपणार नाही, तो परत त्या ताकदीने उभा राहणार आहे. तर मित्रांनो, याचा बदला बकासुर घेईल का? तर मित्रांनो, मुंबईच्या मैदानासाठी ही जोडी आपल्याला बघायला खूप आवडेल. तर ही जोडी हाच त्यांचा पायरा असला तर खूप मनाला आनंद आनंद वाटेल. बकासुर नक्कीच मुंबईला जाऊन आपल्या मथुर बैलाचा पराभवाचा बदला नक्की घेणार. फक्त बकासूरच नाही तर मथुर पण मुंबईचं मैदान गाजवणार, हे लक्षात ठेवा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.